मुलींनो थांबा. ए थांबा म्हणतोय. ए मुलींनो थांबा. ए
कच्चा केलं रे भाऊ,
खेळायचं काय काम आहे इथे मूर्ख?
तुला लागत ना पेपर बनायचं काय नाही का?
नाही का? ए मी होतो, चल निघ माग.
श्रावण महिना मग
ए निघ बोलतोय तुला मूर्ख.
निघ म्हणतो ना.
ए निघ लवकर.
घ्या बासुंदी. हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, मावशी गं.
आज उपास धरेले गैरा दूर जाणं पडस आगाले.
कसं आले? हे, तुला ते बोलली का मी?
मग काय झालं बोंबलायला?
अगं मावशी बोलली. ए ए मावशी, या बाबाची आणि माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही.
हा
आला ना आला, हाताला धरला, धरलं तर धरलं. बघ ना किती जोरात चालून दाबतोय. अय्यो.
दाबतोय, दाबू दे ना.
हा.
कोणी बी आऊस राणी, त्यांनी बी आऊस राणी,
ए वेडी, अगं मला लय त्रास होतोय, हसवाडीचं सांग ना.
त्रास होई ना.
हा.
पहिल्यांदा त्रास होतो, नंतर काही वाटत नाही.
अगं तो लय जोरात धरून दाबतोय, हसवाडीचं सांग.
उद्या ना कधी मध्ये त्यानं बी आऊस आहे. बाबा ए कुठून आला काय आला? वळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बटणं नाही, हे नाही ते वळख नाही परिचय.
ए हे नाही ते म्हणजे काय ग?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भविष्यावरती हात सोडू?
सोड.
हा घे, सोडला.
सोडला अंधार भाऊ येतो.
सोडला. काय धरायला लावते ग? काय धरायला लावते?
तो हात कातडा नाही आव काय चापडा नाही दिसत का?
ए मावशी, कुठे निघालात?
बाजाराला
कुठे निघालात?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे ग.
अगं आई गं. मावशी.
अशी बियाम काढत नको जाऊ.
ए तुला प्रेम पडत नाही मावशी. आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा नात्याला कोण आलाय?
ही जडा
तुला हिजडा दिसतो मी?
तो काही जडा आहे का व? तो प्युअर छक्का आहे ना व.
हिजडा छक्का एकच असताना मूर्खा.
भाऊ तू तर दोन्ही हातवरी तबला जोड राहणार.
ए ए घुमालाच, खरंच मला ओळखलं नाही?
तू तर घरनी बायकोन माई गुमालस. तुला ओळखायला काय कंपाडी बोर्ड आहे?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी आहे ना, लोकांले दगड मार राहिलो
ए तुला सांगतो मी कोण आहे, कोणाला सांगू नको.
का बस सहा नंबर आहे का?
हो, सहा नंबर दिसतो तुला?
मग का बा लपाडी लपाडी ठेवत मग गुपित आहे.
इकडे इकडे खूप इथे. अगं मी देव आहे, देव.
कोण आहे तू?
देव.
देव आहे.
हो.
आवरे म्हणा सकडू मकडू आई वाक वाक बंद कर. आवरे म्हणा बाबू कोणीतरी कपाशी कोय पाडली की जाय वय बठ्ठा दायरा ना कपाशी कपाशी कोय पाले फवारा माराले. तूच कस काय कर राहिला ना? तुम्ही निघ ना. हा ट्रॅक्टर पर आले रेतीनं ट्रॅक्टर नदी माई डुबी डुबी काढ राहणार आणि तू कर राहिला ना म्हणे द्याव्या द्याव. एवढी तेवढी लाज बी वाटत नाही. काय मोठं तोंड करी सन्मान सांगो द्याव्या द्याव. अहो असा देव होता.
का काय मावशी, असं कोणी उठाव सुटाव देवपणा, कोणी पण उठाव सुटाव देवपणा, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
हा देख देख ना. हा
मावशी, काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे, दाडाला बोकड्या.
देख ना, ना पण तीस रुपया बिनी दाढी कराले दोन्ही पेटना सदरा गाली उन्हान पुढे उन्हान म्हणे मी द्याव्या द्याव.
बघ ना,
एवढी मोठी दाढी अंगी वहिनी त्यांनी खरकटा देतो.
असं आहे का?
हात पाय धुले ना, डोकाला तेल लावली ना, ठिया लावली ना, पुढे उन्हान म्हणे मी द्याव्या द्याव.
लाज बी वाटत नाही म्हणा. एवढा ऍक्सिडेंट होईना, अरे तीन तीन चार चार टाका पडल्यात तर लोक तयार होईना नाही ना. आता मी पुढे होऊन तर म्हणे मला म्हणे द्याव्या द्या, एवढी तेवढी तर वाटू द्या.
अगं तसं नाही ग राधे, तसं नाही.
कस काय तसं नाही. अहो काय मुडी चालला होता तरी बी उन्हा नाही तू. आणि म्हणे मला म्हणे मग द्याव्या द्या,
ए
तुला वाटस का काही? आई अरे तीन टाका पडिले तर आडे एक चार टाका होईया तरी बी देव होईना नाही. आता कस काय देव होईया,
दम ग दम, माझ्या आशीर्वादाने मी चांगलं करून देतो, थांब.
कस काय तू दुखार राहिला परत. आणि म्हणे मी चांगलं करून देतो. दवाखाना मग जाई जाई तर दहा पंधरा हजार रुपये लागतो, या आता बरं होईल. आणि म्हणे मी द्याव्या द्या, एवढी तेवढी तर वाटू द्यायचा एवढा आता फटका मग थांब दे का तू. बाबा काय म्हण ना,
ये बाबा असं का उभा आहे?
बाबा म्हणे लगुले इकडे जावा ना म्हणे.
हे काय लघवीचं चित्र आहे मूर्ख?
मुत्रीन बाजूला असं चिन्ह नाही राहत का इकडे मुत्री मला वाटलं असं म्हणे.
ए ते नाही, सुदर्शन चक्रधारी.
कत कत
हे बघ, हे बघ, झालं प्रकट. ए, बोट कापेल. हे बघ कसं चमचम करत आहे.
आई सुदर्शन चक्र आहे का?
हो बघ कसं गिरिंग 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 फिरत आहे. बघ बघ बघ.
नको येडा बनव, आई लाइटिंग चालू आहे. आणि म्हणे सुदर्शन चक्र ये, तुम्ही चक्रम व्हायले आणि तुम्ही मागे तो बी चक्रम व्हायले. अहो लाइटिंग मास्तर महेंद्र कुमार तीन वर्षापासून त्याला तू काही उमजू द्यायला नाही म्हणे चक्र आहे.
ए नीट नीट भक्तीच्या डोळ्यांनी बघ.
देखू दे
बोट मोडते का मूर्ख?
चक्र देते रान तू ना.
मावशी
बोट मोडायला लागलो तर म्हणे म्हणे काय म्हणे बघ तिच्या डोळ्यानं देख म्हणे. चांगला हुशार आहे तू.
ए मावशी, ते देव कसे होते?
कसे होते?
काळे सावळे रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
ए काळे सावळे रंगाचे.
हा काळ्या सावड्या रंगाचे.
विटीवरती उभे.
इटा फोड राहता.
ए विटीवरती उभे, कटेवरती हात, कटकून आहे ना आलाय.
हा विटेवर उभे, कटेवर हात. जागा चुकाय गई ना मग.
कस काय चुकाई काय?
म्हातारी बाई आहे, पाणी पाऊस आहे ना उद्या जात होता तो.
असा हात ठेव.
असा ठेव.
बेबी हिरा बाजू खाते ना आला तर अक्कल येईन थोडीशी.
बोंबील हिरवा लागेल ना चकनाले.
नाही बेबी हिरा.
हा बेंबी हिरा गवताचा बारा
आणि डोक्यावर का मावशी? ए थेरडे, गवताचा भाराने अगं मोत्याचा तुरा असलंच पाहिजे आणि शोभलंच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शबलाच पाहिजे. शबून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
ए दोन मोत्याचा तुरा मला पण शोभणार ग.
शोभणार नाही भाऊ.
मग मला काय शोभेल ग?
बोकड्यानं जार
बोकड्याचं झाड काय पण बोलते का? ए मूर्ख, ए तुझ्या मुलींना सांग आपापल्या रांगा धरा.
बरी हो तुमना तुमना रांडा धरा.
ए अगं उलटली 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 ग.
का बरं मी जापरा म्हैश का?
तसं नाही मावशी, शब्दानं उलट बोली.
मग
हसा खेळा शिस्त पाळा, म्हणजे लाईन धरायला हिन.
लाईन धरा.
ए ती लाईन धरते आणि मरते का काय?
साठ आहे साठ साठ आहे.
हा साठ बी नाही सत्तर बी नाही, आता संकटातून निघले, आज दुसऱ्या संकटात जाते का?
मला काय माहिती आडी असं होईना असं.
मावशी इथं धरले ना, इथं लवकर मरशील, तिथं जाऊन बोट घाल.
तुमसारखी रिकामी नाही मी.
ही लाईन धरायला लाव.
लाईन जरा पोरी हो, टेबऱ्या डुबऱ्या काढू नका.
धरले का बरं का?
डिझाईन कधी मध्ये दिसत ना.
ती तिची ढेबरी बाहेर निघू राहिली.
नाही तिने मत माय येणी निंगी राहिनी. हा काढी उनी एवढा मोठी डेबरी काढी उनी असं नको करू ना, अजून गंधी येत ना. एवढा मोठी डेबरी काढली नाही. थोडी मागे वस राहिली शेम करली का बा पोरी तुम्ही वाकडी मागून काय टोची राहणार,
काय वा माय,
हा तुला कसा राग येतो ग, तुला कसा राग येतो?
मागून काय टोची राहणार.
मी माझा माझा उभा होतो ना.
राग येतो म्हणजे टोची बी राहणार, राग बी येऊ.
अगं तुला राग कसा येतो बघ, मी तुला कृत्य करून दाखवतो.
मला धक्का लागणार म्हणून रागू ना.
ए मी तुला कृत्य करून दाखवतो. हे बघ, तू अशी उभी होती आणि मी असा होतो.
काय नको जाऊ, डबल चान्स मारा मागे.
तुझ्या फायद्याची गोष्ट होती का? शिकून घे माझ्याकडून, शिकून घे.
मग सारखं मन फायदा गोष्ट होती. इंडेबरी सारखी मनी बी निघाल पाहिजे. फायदा गोष्ट होती का बा पोरी तुम्ही वाकडी होई ना लाईन अशी मत मा कुपास
काय वा माय, काय मले तर तुम्ही वाकडे दिशी रे वा माय.
मन नवऱ्यांमध्ये पहिलेच वाकडी करी ठेले व माय.
मग तिला अशी ठकी ठाकी शिरी करले ना बहीण.
परत वाकडी होई जात ना बहीण.
धरल्या?
ठरल्या भाऊ.
आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ, तू सुरू करा नाही ना ताताई जाऊ दे भाऊ.
काय झालं ग? हो तिकडनं
हा
का ग?
ताताई ताताई
ती रा ती राधिका आहे ना?
हा ताताई ओरिजिनल माल आहे, आता गड्डा गुड्डा पडेल रोडी. ताता दाशी वाघाशी आता डोफारा मा.
हो, होते. मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो का? ऐक माझी ओळख. वसुदेव सुतम देव कंसाचानुमर्दनम. अंतकरणापासून देवाची भक्ती करा.